प्रिय मित्रांनो, आज बुधवार 7 ऑगस्ट आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये यिर्मया संदेष्टा सांगतो आहे की परमेश्वराने इस्रायल लोकांसाठी एक नवीन योजना आखलेली आहे. इस्रायलच्या सगळ्या 12 वंशाच्या लोकांचं त्याने पुन्हा परिवर्तन करून त्यांना आपलं करून घेण्यासाठी, त्यांच्यावर प्रेम व्यक्त करण्यासाठी आणि त्यांना जे काही सुविधा देता येतील त्या सर्व देण्यासाठी परमेश्वराने नवी योजना आखलेली आहे. परमेश्वर त्यांच्या सगळ्या पापांची क्षमा करणार आहे. परमेश्वर त्यांना दया दाखवणार आहे आणि परमेश्वराशिवाय त्यांना दुसरा मार्ग नाही. आणि म्हणून त्यांनी सुद्धा पश्चाताप करून देवाकडे वळावे आणि देवाने योजलेल्या सगळ्या योजना त्याने स्वीकाराव्यात, ह्यासाठी देव त्यांना आमंत्रण देत आहे. आणि प्रिय बंधू भगिनींनो, आपल्याला ठाऊक आहे की इस्रायलच्या परिवर्तनासाठी परमेश्वर इतका दयाळू आणि क्षमाशील झालेला आहे आणि त्याला वाटतं की मी पुन्हा सगळ्यांना क्षमा करून त्यांना मी आपलं करीन आणि माझं प्रेम, माझी दया त्यांना दाखवीन. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, अशा ह्या परमेश्वराच्या योजनेला खरोखर इस्रायल पात्र आहेत की नाही हा प्रश्न वेगळा आहे. परंतु यिर्मया संदेष्टा लोकांना सांगत आहे की परमेश्वराने ही जी योजना आखलेली आहे त्याचा स्वीकार करा आणि त्याद्वारे आपल्या संपूर्ण जीवनाचं परिवर्तन करून आपल्याला ह्या नव्या युगामध्ये परमेश्वर आपल्याला जो मार्ग दाखवतो आहे तो स्वीकार. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ह्या परमेश्वराच्या दयेमुळेच आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपण वैभवशाली जीवन पाहतो. आज तशाच प्रकारचं एक उदाहरण आपल्याला नव्या करारामध्ये सांगितलेलं आहे की येशू ख्रिस्त सोर आणि सिदोन ह्या प्रदेशात जातो. हा जो प्रदेश आहे तो परकीयांचा प्रदेश आहे. त्या ठिकाणी आपण यहुदी लोक पाहत नाही, परंतु त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना देखील प्रश्न विचारताना आपण पाहतो. परंतु त्या ठिकाणी त्याला एक स्त्री सापडते आणि जी स्त्री आपल्या पोरीसाठी येशूकडे विनंती करते, कारण तिने येशूला ओळखलं की इस्रायलचा तारणारा तो हाच आहे आणि म्हणून ती त्या ठिकाणी येशूला सांगते की माझी पोरी त्या भूताने पछाडलेली आहे, तिला तू बरे कर. येशू तिच्याकडे दुर्लक्ष करतो, येशू तिच्याकडे पाहत देखील नाही, कारण ती बाई यहुदी नाही. आणि येशू तिला सांगतो की मी यहुद्यांच्या तारणासाठी आलेलो आहे.
आणि तरी देखील ती पुन्हा पुन्हा आग्रह करते आणि येशूला विनंती करते की माझ्या पोरीला बरं कर. आणि त्यावेळेला येशू जणू काही तिला एक अपमानास्पद वागणूक देतो आणि सांगतो की घरच्या मुलाची भाकर ही कुत्र्याला घालणे योग्य नाही. तरी देखील माझ्या प्रिय मित्रांनो, ती येशूला फार चांगलं उत्तर देते की त्या घरधन्याच्या पायाखाली जो त्या भाकरीचे तुकडे पडलेले असतात ते खाऊनच तो कुत्रा जगतो. तसं आम्ही देखील तशाच प्रकारे तुझ्याकडे मागणी करीत आहोत. आणि नंतर येशूला तिच्या विश्वासाबद्दल आणि एकंदरीत तिच्या आशेबद्दल आश्चर्य वाटते आणि येशू तिच्या पोरीला बरे करतो आणि तिला जीवन देतो. प्रिय मित्रांनो, येशू देखील दाखवतो की परमेश्वर हा किती दयाळू आहे, क्षमाशील आहे आणि त्याला केवळ आपल्या एका विशिष्ट समाजासाठीच तो कार्य करतो असं नाही, तर सर्व लोकांसाठी कार्य करणं आवश्यक आहे, परंतु तिथे विश्वास हा महत्त्वाचा आहे.